मासलीपाडा पूरग्रस्तांना अद्याप मदत नाही, नागरिकांचा तहसीलदारांकडे लेखी निवेदन. जुलै दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि तलाव फुटल्यामुळे navapur तालुक्यातील मासलीपाडा गावात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली. या पुरामुळे अनेक नागरिकांचे घर, मालमत्ता तसेच घरगुती साहित्याचे मोठे नुकसान झाले. यावेळेस प्रशासनाकडून नुकसानाचे पंचनामे करण्यात आले, मात्र घटनेला वर्ष उलटूनही नुकसानग्रस्तांना शासनाकडून कोणतीही मदत मिळाली नाही, अशी तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. या संदर्भात मासलीपाडा येथील ग्रामस्थांनी तहसीलदार navapur तालुका navapur जिल्हा नंदुरबार यांच्याकडे लेखी अर्ज सादर करून तातडीने शासकीय मदत देण्याची मागणी केली. नुकसानग्रस्तांमध्ये अनिता विनायक गावित, अनिता धीरसिंग गावित, रंजिता किसन गावित, वसुबाई जयवंत गावित, रमीला वंत्या गावित, निर्मला सुनील गावित, प्रमिला बाबू गावित, यमुना बकाराम गावित, विनायक मनसा गावित, धीरसिंग गोरजी गावित, किसन जयवंत गावित, बाबू सोबजी गावित, सुनील सोबजी गावित आणि बकाराम जत्र्या गावित यांचा समावेश आहे. नागरिकांनी सांगितले की पंचनामे करून सर्व कागदपत्रे सादर केली आहेत, तरीही मदत मिळालेली नाही. शासनाने तातडीने आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे.
संघाच्या वतीने माननीय तहसील तहसीलदार साहेबांना आम्ही दिलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये पूर परिस्थितीमुळे या लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे झाले, यादीमध्ये नाव आहे, पैसे मंजूर आहे. आतापर्यंत ह्या लोकांना पैसे भेटलेले नाही. ह्याच्या बाबतीत आम्ही निवेदन दिलेले आहे, तरी लवकरात लवकर शासनाने ह्या लोकांचे पैसे त्यांच्या खात्यात मदत म्हणून जमा करावी ही विनंती.
सम्राट V seven न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.